कल्याणच्या छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरातील लक्ष्मी मार्केटमध्ये एक धक्कादायक घटना घडली आहे. पन्नास वर्षीय शेतकरी बारक्या मढवी याच्यावर अ, कोयत्याने प्राणघातक हल्ला करण्यात आलाय. सकाळी सहा वाजण्याच्या सुमारास बारक्या मढवी बैलांसाठी चारा घेण्यासाठी मार्केट परिसरात आले होते. यावेळी काही अज्ञात व्यक्तीने त्यांच्यावर हल्ला केला. हल्ल्यात बारक्या मढवी यांना अंगावर आणि चेहऱ्यावर गंभीर कोयत्याने वार करण्यात आले. घटनेनंतर त्यांना तातडीने खासगी रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आलंय. हल्लेखोर घटनास्थळावरून पसार झालेत. महात्मा फुले पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपींच्या शोधासाठी पोलिसांनी विशेष पथकं नेमली असून लवकरच आरोपींना अटक करण्यात येईल, अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे आणि स्थानिक नागरिकांनी सुरक्षा वाढवण्याची मागणी केली आहे.